Swarajya पक्षाचे सरचिटणीस आणि स्टार प्रचारक आदरणीय धनंजयजी जाधव आपल्यामध्ये उपस्थित आहेत, ते आपल्याला संबोधित करतील.
छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज या Maharashtra ला या गलिच्छ राजकारणातून बाहेर काढण्यासाठी ज्यांच्याकडे पर्याय म्हणून पाहिलं जातं ते छत्रपती संभाजी महाराज. आणि या छत्रपती संभाजी महाराजांनी जे सांगितलं होतं की विस्थापितांना मी संधी देणार, या राज्यातले अनेक पक्ष जर आपण पाहिले तर हा आमदार तो शिंगणे पाहिला, तो काल परवा अजित पवारच्या गटात, उद्या जातो शरद पवाराच्या गटात. तुमच्या जिल्ह्याचा खासदार पाहिला, काल परवा त्या अजित पवाराच्या गटात जातो शरद पवारांच्या गटात. उद्धव ठाकरेमध्ये काय चाललंय तेच चाललंय. आणि एकच या Maharashtra मध्ये ढाण्या वाघ आहे जो विस्थापितांना घेऊन या Maharashtra त भिडून सांगतोय तुमचं गलिच्छ राजकारण मी संपवणार, आणि तो म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. बांधवांनो, या गेवराईमध्ये आल्यानंतर मला अनेकांनी सांगितलं मला या गेवराईचा अपमान करायचा नाही, मी माफी मागून सांगतो. हे बिहार असल्यासारखे इथले पंडित लोकांना राबवतात, हे बिहार असल्यासारखे इथले पंडित इथले पवार लोकांवरती खोटे ऑक्ट्रोसिटीचे गुन्हे दाखल करतात. आणि याचा बळी कोण, तर या ठिकाणी बसलेली ही ढाणी वाघ असणारी, वाघीण असणारी पूजा मोरेच्या बापावरती ऑक्ट्रोसिटी दाखल केली जाते. 4-6 महिन्यापूर्वी तिच्या बापावरची ऑक्ट्रोसिटी कोर्ट नील म्हणून दाखल करतं. का दुसरं कोणी स्वप्न बघायचं नाही या गेवराईमध्ये? का मोगलाई माजली का? नावापुढे राजा लावला म्हणून कोण राजा होत नाही. खरा राजा शिवशाहू महाराजांचा वंशज संभाजी राजा आहे. मित्रांनो, आज शब्द देतो, काल परवा आमच्या नावावरती चर्चा आली कानावरती, या मुलीनं स्वराज्याचं तिकीट घेतल्यानंतर बैठक झाली. बैठकीमध्ये प्रश्न काय येतो, ही मुलगी आहे, उद्या जर आपण ही मुलगी आहे, उद्या जर आपण प्रस्थापितांना अंगावर घेतलं, हिच्या बाजूने उभं राहिलं तर हे पवार पंडित आपल्यावर गुन्हे दाखल करतील, आपला आवाज दाबतील, आणि उद्या हिचं लग्न झालं तर या ठिकाणी आपल्याला न्याय कोण देणार? छत्रपती संभाजीराजेंनी तरी हा प्रसंग सांगितला. संभाजीराजेंनी सांगितलं, हो तू तर गेवराईकरांची सेवा करणारच आहेस, पण संभाजी छत्रपती म्हणून या गेवराईची सेवा करायला या निवडणुकीनंतर तुला आमदार केल्यानंतर माझं कार्यालय या गेवराईमध्ये टाकन असं म्हणणार हा संभाजी राजा आहे. मित्रांनो, कोण आहे पूजा मोरे, काय कर्तृत्व त्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. आठवा, या ठिकाणी आपण या धान्याची पूजा केली, या ऊसाची पूजा केली. तुमच्या कोणाच्या जर शेतामध्ये ऊस पिकत असेल तर काय होतं, तुमच्या कारखान्यांना ऊस घातल्यानंतर भीक मागण्यासारखं तुम्हाला त्या कारखान्याच्या मालकाकडे जायला लागतं. आणि काय करते ही पूजा मोरे, काय करतात ते बंगाळे पाटील, तुमचा आवाज मांडण्यासाठी त्या प्रस्थापित त्या कारखानदाराच्या विरोधामध्ये मोर्चा काढतात. का? तर आमच्या शेतकरी मायबापाचा हक्काचे पैसे आम्हाला मिळाले पाहिजेत. आणि तोंड दाबलं जातं, तोंड हा त्या त्या ढिरीवाल्या फडणवीसचा निषेध या मुलीने केला. फरफडत फरफडत या मुलीने नेलं. आठवा तुम्ही सगळ्यांनी मित्रांनो, तुमच्या आईला तुमच्या बहिणीला जर तोंड दाबून बुक्क्यांचा मार देऊन फरफडत नेला असतं तर तुम्ही काय विचार केला असता? बघताना वाटत असेल तुम्हाला पोरगी आगावे, पोरगी नको त्या गोष्टी पाहती, पोरगी चादर बघत नाही राजकारणामध्ये काम करताना. का फक्त पुरुषांनीच ठेका घेतलाय का काम करायचा? आणि जर एखादी मुलगी पुढे येत असेल आणि छत्रपती संभाजीराजेंसारखा माणूस जर तिच्या पाठीमागे उभा राहत असेल तर या गेवराईकरांना, या मराठवाड्याला सांगतो, जर तुम्ही या मुलीकडे वाकड्या नजरेने पाहिलं, ही मुलगीच नाही तर शेजारचा हा पुंडलिक खांडे, कुंडलिक खांडे याच्याकडे जरी कोणी वाकड्या नजरेने पाहिलं, Maharashtra तलं स्वराज्याचं आग्यामुळे तुमच्या या गेवराईमध्ये येऊन ज्यांनी कोणी वाकड्या नजरेने पाहिलं त्याला अवघड केल्याशिवाय राहणार नाही. एकच प्रसंग सांगतो, छत्रपती संभाजीवरती त्या मुंबऱ्याच्या जैतुद्दीननी फक्त शब्द बोलले होते, स्वराज्याच्या ढाण्या वाघांनी मुंबईमध्ये जाऊन त्याचा समाचार घेतला होता. पुण्यापासनं मुंबई थोडी लांब आहे, सिक्युरिटी टाईट आहे, पण इकडं मराठवाड्यावरती आलं ना तर Sambhajiraje असतील, मनोजदादा जरांगे पाटील असतील, यांचा करिश्मा जोरात आहे. कोणी जर या Maratha आरक्षणामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांकडे वाकड्या नजरेने पाहिलं तर आई बापाचं नाव बदलून ठेवल, घरात घुसून ठोकल्याशिवाय स्वराज्याचे मावळे राहणार नाहीत. बिहारमध्ये चालत असेल तसली गुंडागर्दी, हा Maharashtra आहे आणि हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. शिवाजी राजे होते, त्यांच्या वंशजांना राजा म्हणलं जातं. खोट्या राजाला घाबरायचं नाही, भिडायचं, लढायचं. आपली ताई आपली बहीण आपल्यासाठी लढतीये, तिला साथ द्यायची. एवढंच सांगतो, येणाऱ्या निवडणुकीला 20 तारखेला पूजा मोरेचं बटन आहे 6 नंबरचं, अनुक्रमांक आहे 6, नाव आहे पूजा अशोक मोरे, चिन्ह आहे पेनाची नेप. बहुसंख्य मताने विजय करा. तुम्ही या ठिकाणावर गेल्यावरती तुम्हाला एवढंच करायचंय, या ठिकाणी बसलेल्या प्रत्येक व्यक्तीने हजार हजार व्यक्तींना भेटायचंय आणि सांगायचंय. मी जो प्रश्न विचारेन त्याचं सगळ्यांनी आत्ता उत्तर द्यायचं. माझं मनोगत मी एका मिनिटात संपवणार आहे. मी तुम्हाला अनुक्रमांक विचारल, मी तुम्हाला चिन्ह विचारन, तेवढं तुम्ही सांगायचंय. माझं मनोगत संपन का तर हा प्रचार आहे आणि हा बेंबाच्या देठापासून आपल्याला पुढे न्यायचंय. 6 महिन्यापूर्वी या पक्षाचा जन्म झालाय आणि लगेचच्या लगेच चिन्ह घेऊन आम्ही जनतेसमोर आलोय. चिन्ह पोचवणं, अनुक्रमांक पोचवणं, आमच्याकडं पैसे नाहीत, आम्ही कंगाल आहोत, म्हणून तुमच्या डोक्यात बसवणं हा प्रश्न विचारतोय. येणाऱ्या 20 तारखेला पूजा अशोक मोरे यांना विजयी करण्यासाठी अनुक्रमांक काय मित्रांनो? आवाज येत नाही. अनुक्रमांक काय आहे? एकच विनंती करतो, सर्वांनी हात वर करून सांगायचा अनुक्रमांक काय. पूजा मोरे यांचा अनुक्रमांक काय आहे? धन्यवाद. पूजा मोरे यांचं चिन्ह काय आहे मित्रांनो?
काय काय तिकडं ते कोण ते वाडा बिडा काय काय चालतं ना तिकडं, मुजरा बिजरा तिकडं तिकडं आवाज गेला पाहिजे. पूजा मोरे यांचं चिन्ह काय मित्रांनो? धन्यवाद. आता एकच आवाज हा Maharashtra त दुमदुमला पाहिजे, अशी मुठ्ठी बंद करायचा आणि छत्रपतींचा जयघोष करायचा. खऱ्या राजाचा आपल्याला जयघोष करायचा आहे. अनेक जण घाबरून या तुमच्या गेवराईमध्ये नको नको त्या राजांचा उदय करतात. मी तुम्हाला एकच घोषणा देणार, एवढी घोषणा द्या, मी थांबवतो. असा असा बंद हातवर करा, बीएमबीच्या डेटापासून आवाज आला पाहिजे. बोला छत्रपती shivaji maharaj के, बोला छत्रपती shivaji maharaj के. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra, जय Swarajya. कुंडलिक बापूंना एकच विनंती आहे, तुमचा मतदारसंघ जरी शेजारी असला, या मतदारसंघामध्ये तुमचे जे सर्कल येतात त्या सर्कलमधनं पूजाताईला लीड मिळेल. तुमचे सर्व सरपंच पूजाताईचं काम करतील. शपथेवरती त्यांनी आम्हाला सांगायचंय शिवाजी महाराजांच्या वंशजांनी तुमच्यावर हात ठेवलेला आहे आणि ती शपथ तुम्ही या ठिकाणी येऊन पूर्ण करून सांगायचंय, हो माझ्या सर्कलमधनं पूजाताईला किती लीड असणार आहे ते कुंडलिक भाऊनी सांगावं. या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra, जय Swarajya.